नमस्कार. राज्य कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर. शेवटी राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव 3% महागाई भत्त्याचा लाभ मंजूर, जानेवारी वेतन पेन्शन देयकासोबत. सविस्तर बातमी जाणून घेऊयात, पण तत्पूर्वी सर्वांना एक विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. राज्य शासकीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव 3% महागाई भत्त्याचा लाभ अदा करण्याबाबत अधिवेशनामध्ये मोठा निर्णय घेतला जाणार असल्याची मोठी महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. यामुळे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना माहे 1 जुलै 2024पासून पूर्वलक्षी प्रभावाने DAचा लाभ अनुज्ञेय करण्यात येणार आहे. म्हणजेच एकूण DA हा 50%वरून 53% इतका होणार आहे. DA फरकाची रक्कम मिळणार. तर दिनांक 1 जुलैपासूनची DA फरकाची रक्कम माहे डिसेंबर वेतन देयकासोबत अदा करण्यात येणार आहे. याकरिता राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून प्रस्ताव तयार करण्यात आलेला असून अधिवेशन दरम्यान सदर प्रस्तावावर मंजुरी मिळण्याची मोठी शक्यता वर्तविण्यात येत आहे. सदर वाढीव DAचा लाभ हा राज्यातील शासकीय कर्मचारी, पेन्शनधारक तसेच जिल्हा परिषद कर्मचारी तसेच इतर पात्र कर्मचाऱ्यांना लाभ अनुज्ञेय करण्यात येणार आहेत. अधिवेशनातील DA वाढीच्या निर्णयानंतर राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये मोठी वाढ दिसून येणार आहे.